थांब बाळा, थांब. कविता ताई, तुमच्या अंगणवाडीची टीम आणा सगळी. तुम्ही मोठे झालात की तुम्ही असंच आपल्या विद्यार्थ्यांना शाळेत बक्षीस द्यायचं आहे, या दादांनी दिलंय तसं. महाराजांना पण नमस्कार करायचा आहे. मज्जाच झाली बाबा तुमची आज. चला, महाराजांना नमस्कार करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत आपल्याशी, आणि मग पाहुण्यांना नमस्कार करायचा आहे. चला शिवानी, श्वेता ये, यांना पण दे. चला चला, ए जरा तुम्ही थोडे नंतर मोठे जरा हायस्कूलवाले जरा नंतर या, तुम्हाला पण आहे, तुमचं पण बक्षीस आहे, आम्हाला नको आहे तुमचं. थांबा 2 मिनिटं थांबा. पहिली उसरली शाळेची टीम होऊ द्या, मग अंगणवाडी टीम, मग हायस्कूलचे. सन्माननीय मुकेश भाऊ भगत आपल्याला विनंती आहे, ग्रामसेवक भाऊ आपल्याला विनंती आहे, 2च मिनिटं बक्षीस वितरणासाठी आपण यावं. आपला बहुमोल वेळ दिलेला आहे, तरी पण आपण आपल्या हस्ते विद्यार्थ्यांना सन्मानित करावं.
टीचर.
सन्माननीय मुकेश भाऊ भगत आपल्याला विनंती आहे, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय ग्रामसेवक भाऊ इकडे बाळा. हा, अंगणवाडीचा ग्रुप या, घरकुल अंगणवाडीचा ग्रुप या. विघ्नेश चल बाळा, तुला मिळालं, चल. ए तुला मिळालंय, अरे मिळालंय, डबल नाही, एकदा मिळाल्यावर डबल नाही, नाही नाही नाही, एकदाच, परत नाही. सोना तुमको मिला, राहुल, रोहन, करण इधर आओ. सत्यम सागर याला द्या, यांना द्या. पुढून चला, चला हायस्कूल वाले या.